अं, झाला असेल तरी पाच सहा सातचा.
नाही रे बा, दहाचा ॲव्हरेज लागला.
अरे बापरे,
<laughs>
दहाचा का रे?
पक्क्यात दहाचा, पक्कन कन दहाचा. ये ना पाहिले इथं, समजा मशीन जाऊ दे पाटलाची. अं, तीस कट्टे फुल बीपीएल आहे फुल.
हा
सायंत्रिक अठरा पोते, साठच किलोचा कट्टा धर.
हा.
आणि तीन कट्टे हे आहे आपल्या थैल्याचे, म्हणजे ते तीस कट्टे.
म्हणजे रेकॉर्ड ब्रेक आवरेज झाला ना तो इनो याचा.
दहाचा फुल ॲव्हरेज आहे आपल्याला. वीस पोते संतोष राव आणि वीस पोते आरामशीर SOYBEAN भरते. म्हणजे मला असं वाटतं का थ्रेशरवाल्याने वीस पोते लावलंच आहे.
हो हो हो.
हम्म, वरलं सर आहे.
आणि आणि त्याच्या बाजूनं करिश्मा होता ना, इनोवेजच्या बाजूनं.
नाही नाही, ते एकत्रच काढलं ना सगळं मग.
हा.
पडलं तुले?
हो हो. आणि ते त्याचा दाण्या आणि याचा दाण्या फरक असेल ना?
हम्म, आता एकत्र काढलं, फरक आता काय ते काही त्याच्या त्याच्यात थोडंसं होतं ना. या दोन ते काही करिश्मा जास्त नव्हतं ना.
हो हो
ते आपलं नुपर गेलं म्हणून आपण दहा किलो टाकलं.
हो हो.
का थैली थोडी होती बंदी.
हो, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक झाला ना ते इनो त्या त्या वावरात एवढं मोठं पिकणं म्हणजे असाला.
आणि त्याच्यात फवारणं खर्च काहीच नाही ना. फवारण्यास कुठे गेले आपण ते पहिली फवारणी पहिले यापर्यंत.
काहीच नाही काय. हो हो.
हम्म.
खुशाली दहाचाच लागतील का मग?
हम्म.
खुशाली दहाचाच लागते.
हे जर पुरं हेच असतं ना, करिश्मा ते दहा किलो टाकलं नसतं ना, त्याच तीन द्यायला पेरले असतं SOYBEAN उरलं असतं, बुडलं असतं पंचवीस पोत्यावर आपलं वाला.
हो. हा. जास्त. अरे बापरे.
करिश्मा इथं एवढं काही खास भरलं नव्हतं.
हो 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 हो.
पटलं तुले? आणि दाणा असा ठोसा छायाचा, ठस दाणा आहे मस्त.
हो, इनोवेजचा. हम्म हम्म.
वाहू टाकून देतो आता इले.
हो भाऊ, टाकून दे. रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक झाला ना ते.
पाटला थ्रेशरच. हो, तीस अन तीस अन तीन तेहतीस कट्टे फुल आहे, फुल बिलकुल.
हो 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 हो.
हो, मातीला वेगळा आहे.
कोणाची मशीन होती पाटलाची?
हा हो, पाटलाजी.
कोणाची? हो का?
हम्म.
बरं बरं.
म्हणूनच म्हटलं फोन करा. मी मोजले कट्टे आता तीस कट्टे आहे बीपीएल आणि चार कट्टे आहे थैलाईचे, चौतीस कट्टे.
हो. हो का?
तीस कट्टे बीपीएल तर साठ किलो लावतेस ना, धरते भरतेस ना.
हम्म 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 हम्म. तसं काही एवढं विशेष वाटे नाही राजे खालून ते रोड खुलून.
नाही म्या म्हणून तुला शेंगा चांगल्या. अरे वजनी होतं ना SOYBEAN, उचललं म्या उचललं तर मला माहिती नाही. गंजी केवढीशी होती आपली,
हो, लहानशी पाहिली ना मी.
गंजी लहानची बिचारा.
हो हो हो.
मग नाही, पण मला वाटे वीस पोते SOYBEAN होते मग इथं, तुला सांगतो.
हो का?
हो, मला वाटे इथं वीस पोते SOYBEAN होते म्हटलं इथं.
पूर्ण इकडं घरच्या वावरात वगैरे जरी असती ना, तर तरी इकडं जास्त आवरेज लागला असता.
आता ती नाही ॲव्हरेज तिथेही लागते, तिथं पाण्यात थोडं आहे, तिथेही पंचवीस पोत SOYBEAN होती मला यावर्षी.
हो हो.
तीन थैल्या आहेत.
तीन म्हणजे ते आजचाच होईल ना. आणि याचं विशेषतः एक होती का, हे दाटत काऊन नाही तुला सांगू का, हे सरळ वाढ वाढ करते आणि अशी.
हो आठ. हा हो हो हो.